कालिकेची आरती आरती कालिंकेची महाचंडी मांगलेची रुद्र स्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती कृतांतरी तरी चळावडा कापे पावणया दिप्ती शुलपानी महाकाळ महादेव प्रभू राजा तांडवात शंकराचा ब्रह्मानंद चाले तुझा आरती कालिंकेची महाचंडी मंगलेची रुद्र स्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती दुष्टपापी कुरदैत्य दैत्य त्रैरोग्य गांजी आले करुडियानाश नाशत्यांचा त्यांच्या रक्तीस्नान केले आरती कालिंकेची महाचंडी मंगलेची रुद्रस्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती उग्र रूप दुर्जनांना भक्ताची तू आई बालकाच्या जीवनात पूर्ण ब्रह्मानंद देई आरती कालिंकेची महाचंडी मंगलेची रुद्र रूप दुर्जना रुद्र स्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती नरमुंड माळवल्याही लखा लखा हाती। लडा लळा लळा बे नाचे महाकाली सती आरती कालिंकेची महाचंडी मांगलेची रुद्र स्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती कालिंके जगत माते आम्ही दास तुझे बाडे कृपेचे वरहस्त हस्त सुखी ठेवी तू विलाडे आरती कालिंकेची महाचंडी मंगलेची स्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती कालिंका माता की जय आई राधा दो दो